ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यात नंदेला बांगड्या का भराव्या? किती व कोणत्या रंगाच्या भराव्यात? तुम्हाला नणंद आहे किंवा नाही तर काय करावे? तुमची नणंद बाहेर गावी राहत असेल तर काय करावे? तर तुम्हाला या सर्वाचे प्रश्नाचे उत्तर आता मिळणार आहेत. आपल्या संस्कृतीमध्ये बांगड्या घालणे खूप महत्त्वाचे आहे. मग त्या काचेच्या बांगड्या घालणे तर खूप महत्त्वाचे आहे. पूर्वीच्या बायका बघा ना किती बांगड्या घालायच्या, कारण त्यांना खूप कष्टाची कामे असत. बांगड्या घालणे ह्या मागं वैज्ञानिक कारण पण आहे बरं का. चांगल्या बांगड्या घातल्याने तुम्हाला तर माहीत आहे, बांगड्या घातल्याने आपल्या शरीरातील रक्तपुरवठा हा सुरळीत होतो असे म्हणतात. तर बांगड्या हे सौभाग्याचं अलंकार आहे. तुम्ही पाहिलंच असेल की हिरव्या बांगड्या, मग त्या तर आपण पिवळ्या सोन्याच्या किंवा सोन्याच्या ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी डायमंडच्या घातल्या तरीही चालतील. मग बांगड्या घातल्या तर तुमचा हात बघा किती छान दिसतो ना. मग जी स्त्री बांगड्या घालते, हातभर बांगड्या घालते, स्त्री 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 किती रूपवान दिसते. असं म्हणतात की बांगड्या एक प्रकारचं संगीत निर्माण करतात, त्याच्यामध्ये एक प्रकारचं संगीत लपलेलं असतं. त्यामुळे तुम्ही पहिले जुने गाणे ऐकले असतील. जुने गाणे ऐकताना बांगड्याचा आवाज तर तुम्ही किती गाण्यात ऐकला असेलच ना. तर हे बांगड्या ह्या संगीत निर्माण करतात, त्यामुळं मन कसं उत्साहानं पॉझिटिव्ह राहतं. नेहमी पुरुषापेक्षा जास्त कामे हे स्त्रियांना करावे लागतात, त्यामुळे त्यांचा उत्साह टिकून राहण्यासाठी ह्या बांगड्या घालणे खूप महत्त्वाचे आहे. मग मनगटातील नस दबून ते आपलं काय होतं, रक्त कमी, ॲक्युप्रेशर हे कमी करते, त्यामुळे आपल्या हृदयाला ताण पडत नाही आणि असं म्हणतात की हृदयाचं रक्तपुरवठाही त्यामुळे सुरळीत होतं. एखादं जर संकट तुमच्यावर येणार असेल तर ते संकट बांगड्या आपल्यावर घेतात. तर आपण म्हणतो ना, बांगडी फुटली की संकट येणार नाही. तसंच एखादं आपण आरसा असतो, तो आरसा फुटल्यानंतर असं म्हणतात की आरसा फुटला तर तो शुभ मानला जातो, कारण ते संकट आलेला आरसा आपल्या स्वतःवर घेतो, म्हणजे ती काचेची वस्तू ते संकट आपल्यावर घेते आणि आपलं संकट दूर होतं, असं पहिले मान्यता होती. तर आपल्या संस्कृतीत स्त्रियांचा खूप आदर केला जातो. बाकी इतर संस्कृतीत स्त्रियांचा आदर केलेला तुम्ही पाहिला आहे का? नाही ना. कारण आपल्या संस्कृती स्त्री संस्कृतीमध्ये स्त्रियांना खूप मानाचं स्थान आहे. स्त्री ही देवी समान असते, म्हणूनच सोळा शृंगारामध्ये एक शृंगार हा बांगड्याचा असतो. बांगड्या घातल्याने श्वसन आणि हृदयाच्या संबंधित समस्या दूर होतात, मानसिक संतुलनही ठीक राहतं इत्यादी अनेक गोष्टीत की जी बांगड्या घातल्यानं आपल्याला त्यापासून नक्कीच फायदा होतो. पूर्वीच्या काळी बायका काय करायच्या, सातव्या महिन्यात चालू व्हायच्या अगोदर गरोदर स्त्रियांना ह्या बांगड्या घालायच्या. का घालायच्या? कारण बांगड्या घातल्यानं त्याच्या बांगड्याच्या आवाजानं, संगीतानं त्या लहान मुलांच्या म्हणजे मधील मुलांच्या म्हणजे त्यांचं आपण काय म्हणतो संस्कार, त्या टाईप ते संस्कार व्हायचे. तर तुम्हाला जर नणंद आहे का, आता मेन मुद्द्यावर वळूया, श्रावण महिन्यात नंदेला बांगड्या का भरायच्या? मग तुम्हाला एक नणंद छोटी असो किंवा मोठी असो, तर नंदेला बांगड्या भरल्याने तिच्या पतीचे आयुष्य वाढते, तिच्या सासरचा उद्धार होतो. त्यामुळे पूर्वीच्या काळी मुलगी माहेरी आली की तिला बांगड्या घातल्याशिवाय जाऊन न देण्याची पद्धत होती. परंतु आता मॉडर्न जमाना आला आहे, त्यामुळं आता काही नाही, कसं यायचं आणि कसं जायचं. पण पूर्वीच्या काळी बांगड्या हे नेहमी भरायच्या. मग नणंद काही वेळेस नणंदांनी भाऊजाईला बांगड्या भरल्या तरीही चालेल, नणंद पण भाऊजाईला भावाच्या दीर्घायुष्यासाठी बांगड्या हे भरू शकते. तर ह्या कोणत्या वारी भराव्या? श्रावण महिन्यात तुम्ही कुठल्याही वारी बांगड्या भरल्या तरीही चालेल, कारण पूर्ण श्रावण महिना हा शुभ असतो. तर तुम्ही अभिजित मुहूर्तावर बांगड्या भराव्या, अतिउत्तम आहे अभिजित मुहूर्त. आता बांगड्या किती घालाव्या? पूर्वीच्या काळी हातभर बांगड्या घालायच्या, पण आता फॅशन आले आहे. तुम्ही तुमची नणंद जर बँकेत फिंकेत कुठं काम करत असेल तर तुम्ही तिला तीन, एका हातात तीन आणि दुसऱ्या हातात चार बांगड्या घालायच्या. म्हणजे समप्रमाणात कधीही बांगड्या घालायच्या नाहीत. तिला जर एक डझन बांगड्या घालायच्या असेल तर बांगड्या बारा घालायच्या आणि दुसऱ्या हातात तेरा बांगड्या घालायच्या. म्हणजे कसं बांगड्या ह्या वाढवायच्या असतात. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की बांगड्या ह्या नेहमी एका हातात कमी आणि एका हातात जास्त बांगड्या घालायच्या असतात. हा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. बरेच जणांना काचेच्या बांगड्या आवडत नाहीत, त्यांनी काय करायचं तर काचेची एक बांगडी घालायची आणि मेटलच्या दोन बांगड्या घालायच्या, ह्याने पण हात छान दिसतो. परंतु काचेच्या बांगड्याला खूप मान आहे. काचेच्या बांगड्या घातल्याने तुमचा चंद्र आणि शुक्र ग्रह हा स्ट्रॉंग होतो, त्यामुळे तुम्ही काचेच्या बांगड्या घाला. तर आता कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या? तर श्रावण महिन्यात बांगड्या का भरतात? तर श्रावण महिन्यात हिरवळ, निसर्ग हा छान फुलांनी भरलेला नटलेला असतो, त्यामुळे हिरवा रंग श्रावण महिन्यात हिरवा रंग खूप असा पवित्र मानला जातो. हा रंग सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळेच आपल्या पतीला दीर्घायुष्य व्हावे असा आशीर्वाद निसर्ग देत असते. शास्त्रानुसार स्त्री हे शक्तीचं रूप मानलं जातं आणि हिरवा रंग हे नवनिर्मितीचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या श्रावण महिन्यात घालणे खूप असं सौभाग्याचं मानलं जातं. तसंच हिरवा रंग आपल्या तिरंग्यातही आहे. तिरंग्यात हिरवा रंग असल्यानं हिरवा रंग हा हिरवळ दर्शवतो, त्यामुळे हिरवा रंग श्रावण महिन्यात भरणे खूप शुभ मानले जाते. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे. त्याचबरोबर माता पार्वतीनंही श्रावण महिन्यात शंकराला आपला पती व्हावा यासाठी अनेक व्रत केले होते. त्यामुळं हिरवा रंग हा भगवान शंकर आणि पार्वती मातेला समर्पित असल्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. जर तुमची नणंद बाहेरगावी असेल तर तिला तुम्ही पार्सलद्वारे बांगड्या ह्या पाठवू शकता. तर काय करायचं, बांगड्या घालताना आपली नणंद घरी आली तिला पाटावर बसवायचं, हळदी कुंकू लावायचं, मग बांगड्याला हळदी कुंकू लावायचं, छान असं औक्षण करायचं आणि बांगड्या घालायच्या. आणि तुम्हाला जर कासाराकडे जमत असेल तर तुम्ही कासाराकडेही बांगड्या घालू शकता, परंतु आता कासार राहिले नाहीत, आपणच घरच्या घरी आणून बांगड्या हे घालत असतो. त्यामुळे सा श्रावण महिन्यात तुम्हाला नणंद नसेल तर काय करायचं, तर तुमच्या नवऱ्याने जर मानलेली बहीण असेलच ना, तर तिलाही तुम्ही बांगड्या घातल्या तरीही चालेल. जर समजा ती पण नसेल तर तुम्ही तुमच्या मैत्रिणीलाही बांगड्या देऊ शकता. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच करा आणि श्रावण महिन्यात हिरव्या बांगड्या भरायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.